नमस्कार, Swarupa Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे भेंडीची भाजी. त्यासाठी मी 250 ग्रॅम भेंडी घेतली आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतल्या, त्याचे तुकडे करून घेतले. 5 ते 6 कढीपत्त्याचा पाला घेतला आणि 4 ते 5 हिरव्या मिरच्याचे तुकडे करून घेतले. आता आपण भेंडीची भाजी करूयात. गॅस चालू करून घेतला, त्यावर कढई ठेवली मी. एक पळी तेल घेऊया. तेल तापलेलं आहे. मोहरी टाकूया, कढीपत्ता, लसणाच्या पाकळ्या, हिरवी मिरची, जिरे थोडं परतून घ्यायचं. लसूण लालसर होईपर्यंत परतून घेऊत आपण. धने टाकते थोडे अख्खे. लसूण आपला लालसर होत आहे. हिरव्या भेंडीच्या भाजीमध्ये लसणाचे तुकडे टाकल्यावरती छान लागते ठेचण्यापेक्षा. थोडीशी हळद, धने पावडर मिक्स करून घेते. भेंडी टाकूयात आता. कमी गॅसवरती होऊ द्यायची आता थोडी. 2 मिनिट भेंडी परतून झाल्यावरती त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून आपली भेंडी झाली का बघूयात. हे बघा, हे झाली आहे. गॅस बंद करून घेते. आपली भाजी तयार झाली आहे. तुम्हाला ही भाजी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि मुलांना खूप आवडते या पद्धतीची भाजी. धन्यवाद.